स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल आता वाजणार आहे. काही दिवसांपूर्वी राज्य निवडणूक आयोगाने तारखा देखील डिक्लेअर केल्या आहेत. तर 15 जानेवारी 2026ला आहे ही निवडणूक होणार आहे. पण त्या अगोदर ह्या सगळ्यांची तयारी सुरू असताना सगळेच पक्ष आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. त्यातल्या आता जवळपास 29 नगरपालिकेची जी निवडणूक आहे ती आता पार पडणार आहे आणि त्यासाठी आता नेमकी काय काय समस्या आहे, नागरी समस्या काय नेमक्या आहेत त्या आपण जाणून घेण्यासाठी सध्या आपण आहोत तारदेवमध्ये, मुंबई सेंट्रल महालक्ष्मी या ठिकाणी असलेल्या तारदेव या ठिकाणी आहोत, वार्ड क्रमांक 215. आता या ठिकाणी नेमके नागरिकांना कुठल्या कुठल्या समस्या आहे हे जाणून घेण्यासाठी आपण सध्या या ठिकाणी आलो आहोत. आपण <clears throat> काही नागरिक आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारूया. काय सांगाल, तुमच्या आता सध्या निवडणुका आहेत आणि आता सध्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं असताना आता नेमकं काय <clears throat> तुमच्या विभागात देखील काय समस्या आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
मैडम, हम लोग का समस्या ये है कि हमारे इधर बराबर बिजली का एक तो व्यवस्थित है नहीं, प्लस रोडों का काम भी एकदम अच्छे से चलता नहीं है, कुछ भी नहीं चलता है। हम लोग का प्रॉब्लम यही है कि हम लोग को मतलब अच्छी से अच्छी फैसिलिटी मिलना चाहिए, रोड बन के मिलना चाहिए, हमारी स्कूल अच्छी होना चाहिए, हमारे एरिया में लाइट की व्यवस्था अच्छी होना चाहिए। और हम लोग कैसा है, हम लोग अपना किरण सोसा, राजेश सोसा के पास हम लोग जाते हैं सब चीज़ों परेशानी लेके, तो हमारे को मतलब प्रोटेक्शन करते, मतलब हर चीज़ में वो हमारे साथ में साथ खड़े रहते, क्या जो भी कुछ है तो तुम लोग हमारे पास आओ। मतलब वो नगर सेवक नहीं रह के भी हमारे को बहुत कॉपरेट करते। तो हमारा बोलने का मतलब क्या, अगर उनको टिकट मिलती है तो हमारा पूरा का पूरा एरिया मतलब उनको सपोर्ट करना चाहता है। हाँ, बस।
पण मग तुम्ही आता जसं सांगितलं की आता इथे अजूनपर्यंत लाईटची समस्या नाही आहे, तुमची ती लाईटची समस्या मिटवू शकलेत का किंवा अजूनपर्यंत मिटल्या आहेत का?
हो. नहीं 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 मैम, एक्चुअली मिटा नहीं है, लेकिन कैसा वो हमारे साथ कोशिश करते हैं ये सब चीज़ों में। मतलब कुछ अगर बिजली का बिल ज़्यादा हो गया तो हम लोग राजेश सोसा के पास ही जाते, तो वही हमारे मतलब वो हम लोग की परेशानी कम करते, मतलब हमारे को एक सोल्यूशन देते क्या इधर जाओ, इससे ऐसा होएगा, रोड के लिए अगर ये हो तो हम लोग चाहते कि फ्यूचर में भी हमारे को अगर ऐसा नगर सेवक मिले ना तो हमारी परेशानी दूर हो जाएगी मैम। मेरा बोलने का मतलब ये।
नक्कीच. आपण जसं तुम्ही सांगितलं की विजेचा प्रॉब्लेम आहे तुमच्याकडे, म्हणजे तुमच्याकडे लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त देखील पाण्याच्या समस्या होतात का?
हो. यस
आणि ते आता सध्या तुमच्याकडे पाण्याची समस्या कशी आणि त्याच्यावर कशा प्रकारे तोडगा काढला जातोय आता?
मैम, एक्चुअली कैसा है, हम लोग जब भी नियर बाई किधर भी जाते, कॉरपोरेटर के पास जब भी हम लोग जाते तो वो एक्चुअली हमारी परेशानी कभी सुनते नहीं है। इलेक्शन आती है तो तभी बराबर वो लोग तारदेव तुलसीवाड़ी में आते, सब कुछ सर्वे करते, सब कुछ और कुछ करते, लेकिन ऐसे टाइम पे कोई लोग नहीं आते, कोई हेल्प नहीं करते, तो हम लोग को राजेश सोसा के पास ही जाना पड़ता है।
आता लाईट आणि पाण्याव्यतिरिक्त देखील रस्त्याची देखील तुम्ही समस्याबद्दल उल्लेख केला, तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो,
कशा प्रकारे रस्त्याचा त्रास होतो तुम्हाला?
मैम, आप एक्चुअली कैमरा लेके अंदर ही चलो, आप देख लो रोड कैसा रहता है। रोड एक साल के अंदर ही पूरा रोड ख़त्म हो जाता है, उसका भी हम लोग को सोल्यूशन मिलता नहीं है। एक्चुअली इनका भी कुछ काम होता है, कभी भी इनका भी एक काम किसी का भी जो कॉन्ट्रैक्टर होते हैं वो भी रोड बना के चले जाते हैं, उनका भी काम बराबर रहता ही नहीं है, ना कंक्रीट बराबर रहता है, ना सीमेंट वगैरह कुछ भी बराबर नहीं रहता है। बारिश आने से पहले ही रोड पूरा ख़राब हो जाता है मैम। तो ये सब चीज़ें हमारी परेशानी है। तो हम लोग जाके बोलते राजेश साहब के पास, तो हम हमारे को कॉपरेट करते।
पण या आधी असणाऱ्या कुठल्याच पक्षांनी किंवा कुठल्याच नगरसेवकांनी याकडे लक्ष दिलं नाही असं तुमचं स्पष्ट म्हणणं?
नहीं नहीं नहीं, दिए है मैम, एक्चुअली दिए, लेकिन फिर भी रोड का काम सही नहीं होता है, तो हमारे को बार बार जाना पड़ता है ना। तो एक ही बार रोड का काम सही हो जाएगा तो हम लोग को भी परेशानी सब खत्म हो जाएगी। मेरा बोलने का मतलब यही है मैम, आपके चैनल से।
तर आता इथे आपल्यासोबत आणखी काही लोक आहेत, त्यांच्या देखील अनेक नागरी समस्या आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्या नेमक्या काय समस्या आहेत. काय सांगाल का आता सध्या बऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत उरलेल्या, त्या आता म्हणजे नगर परिषद नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या होणार आहेत आणि त्यासाठी अनेक समस्या ज्या आहेत नागरिकांच्या त्या अजूनपर्यंत सुटलेल्या नाही आहेत. तुमच्या विभागात देखील अशा काही समस्या असतील, काय सांगाल त्याबद्दल?
बेसिकली बोलायला गेलं तर नगरसेवकचा अर्थ प्रथमतः नळ, गटार, रस्ते या प्राथमिक सुविधांचाच अभाव आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त मी असं म्हणजे सांगू शकत नाही, म्हणजे ज्या ज्या काय समस्या असतील, जसे आता खेळायची मैदान आहे त्याचे मेंटेनन्स वगैरे होत नाही. सेकंड थिंग्समध्ये गटाराची ही जी म्हणजे गटाराच्या ज्या गोष्टी आहे, प्रलंबित विषय हा पहिल्यापासून आहे, तर तो त्याचा कधीही सुटकारा झालेला नाही आणि नाही त्याला कोणी फॉलोअप घेतलेला आहे. आणि प्रत्येक वेळेला म्हणजे लेटर टाकणं वगैरे आणि म्हणजे ही आता ही जुनी पद्धत झाली, ह्याच्यावर काहीतरी एक नवीन मार्ग काढणं गरजेचं आहे. आणि सर्वप्रथम मी जर माझा नगरसेवक म्हणजे मी ज्याला चॉईस करेल हा सुशिक्षित असावा, एज्युकेटेड माईट बी, म्हणजे उद्या त्याने आमच्यासाठी हाऊसमध्ये समस्यांवर बोलण्यासाठी ॲटलिस्ट तो उभा असावा. म्हणजे फक्त असं जाऊन तिकडे हजेरी लावून रिटर्न येण्यासारखा नसावा. बाकी आता जनता सर्वसाधारण जी पण आहे सुज्ञ आहे, ते चांगलेच निर्णय घेतील. आणि बघायला गेलं तर आता जे कोणी उभे राहतील ते चांगले सुशिक्षित उमेदवार उभे राहतील हीच अपेक्षा करतो.
तर आता जसं तुम्ही म्हणालात की खेळाच्या मैदानाबद्दल बोललात, मेंटेनन्सबद्दल बोललात, पण त्या व्यतिरिक्त पण एक जसं तुम्ही म्हणालात की गटार बोला, लाईट बोला किंवा काही रस्ते असतील याबद्दलच्या समस्या असतील, अशा या बेसिक समस्या असतात त्या प्रत्येक नागरिकाच्या आयुष्यातला एक अविभाज्य घटक असतो आणि तो सोयीस्कर आपल्याला व्यवस्थित मिळावा ही अपेक्षा प्रत्येक नागरिकाची असते. तशाप्रमाणे या विभागात त्या व्यतिरिक्त देखील पाण्याची समस्या किंवा लाईटची समस्या अशा प्रकारच्या समस्या अजूनही आहेत का?
हा आहे ना मॅडम, अजूनही या समस्या आहेत. जसं तुम्ही आतमध्ये स्लममध्ये जाणार, आजही तिकडे त्याच समस्या आहे. तिकडे त्या समस्यांवर काही निराकरण अशी म्हणजे तुम्हाला प्रॉपर चॅनल भेटलेलंच नाही आहे. इवन आजही देखील इकडचे भरपूर इमारती ह्या फार जुन्या आहेत, त्या इमारतीत देखील मध्ये तुम्हाला तिकडे पाण्याचा अभाव हा मिळतच आहे.
जसं तुम्ही म्हणालात की आता एवढ्या सगळ्या समस्या आहेत तुम्हाला एवढ्या टाइमपासून, तुम्ही त्याबद्दल त्यावरती उपाययोजना करण्यासाठी तुम्ही कधी याबद्दलची कुठली तक्रार कुठे नोंदवली आहे का, कुठे धाव घेतली आहे का, कशा प्रकारे तुम्ही याच्या उपाययोजना हे सगळं सोडवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले?
बेसिक प्रोटोकॉल जो करायचा असतो तो मॅडम आम्ही करतोच, पण प्रत्येक वेळेला तो प्रोटोकॉल म्हणजे पार पडल्यानं म्हणजे आता एक प्रॉपर जे काय असं चॅनल्स असो, प्रोटोकॉल आहे, लेटर लिहा, इकडे टाका तिकडे, पण फटकन त्याच्यावर म्हणजे कोणी ॲक्शन नाही घेत. Action get will be take a long time. म्हणजे मला कळतच नाही का एवढा वेळ घेतला जातो आहे.
पण तुम्हाला असं वाटतं का की सर्वसामान्य नागरिकांना ज्यावेळेस आपल्याला बोलल्यानंतर त्यावर त्वरित उपाययोजना निघत नाही, मात्र ज्यावेळेस एखादा चांगला नगरसेवक येईल आणि तो तुमच्या समस्यांवर बोलेल तर कदाचित लवकर ॲक्शन घेतली जाईल. त्यासाठी एक योग्य नगरसेवक, एक वेगळं एक योग्य नेतृत्व करणारी व्यक्ती ही विभागाला मिळणं फार गरजेचं असतं. या ठिकाणी अनेक समस्या आहेत. या तर स्लम एरिया जसं झोपडपट्टी जो विभाग आहे तो देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे. काय सांगाल साहेब का की आता सध्या झोपडपट्टी एरिया पण मोठ्या प्रमाणात आहे, तर त्याच्या रिडेव्हलपमेंटसाठी, कारण त्याच्यामुळेही अनेक समस्या उद्भवतात, तर त्यावरही उपाययोजना करण्यासाठी काही तुम्ही केलं?
माझं म्हणणं काय माहिती काय, नगरसेवक हा चांगला शिकलेला पाहिजे, सुशिक्षित पाहिजे आणि लोकांसाठी 24 तास अवेलेबल पाहिजे. असे आपले जे चांगले नगरसेवक होणारे आहेत, आमची इच्छा आहे की त्यांनी उभं राहावं म्हणून, राजेश सोसा म्हणून. ते चांगले धावपळ करणारी माणसं आहेत ते. बाकी या झोपडपट्टीच्या समस्या तिकडे काय जाऊन फायदा नाही, गटारं तुंबलेली असतात, त्यांना पाणी भेटत नाही, रस्ते बरोबर नाही, एक ॲम्ब्युलन्स पण तिकडून जाऊ शकत नाही किंवा एक फायर ब्रिगेडची गाडी पण त्या रोडने जाऊ शकत नाही. एवढे मध्ये मध्ये दाटी वस्ती झालेली आहे.
अच्छा, मी आता बराच वेळ झाला बघते इथे ना पार्किंगची देखील व्यवस्थित सोय नाहीये आणि त्या पार्किंगच्या समस्येमुळे देखील या ठिकाणी रस्ते जे आहेत ते छोटे झाल्याचं दिसत आहेत. तर त्यामुळे त्या हा पण या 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 विभागात देखील कुठेही पार्किंगशी संबंधित, वाहतुकीशी संबंधित कुठलीच समस्या नाहीये.
नाही, मी आतमधल्या यांची वार्ता करतो, झोपडपट्टीच्या आतमधल्या पार्किंगची अवस्था नाही ते. नाही नाही, इथे पार्किंग कुठेच काही नाही आहे.
काय सांगाल काका, इथे बऱ्याच ठिकाणी पार्किंग कशी गाड्या लावलेल्या आहेत लोकांनी, त्यामुळे रस्ते जे आहेत ते छोटे झालेले आहेत, त्यामुळे पार्किंगची समस्या देखील.
हो, समस्या भरपूर आहे पार्किंगची. रोटे डबल डबल पार्किंग होते. सिनियर सिटीजनसाठी एकदमच हे आहे आणि ते सिग्नल पण नाही क्रॉसिंग करायला वगैरे, तर त्यामुळे ॲक्सिडेंट वगैरे होऊ शकतात. हां,
आणि मग लहान मुलं वगैरे शाळेत जातात, स्कूल बस वगैरे असतात, त्यांच्यासाठी पण हा धोक्याचा रस्ता आहे.
लहान मुलं. हो, धोक्याचा रस्ता आहे. इथे बघा ना, डबल डबल गाड्या लागतात वगैरे, सांगून पण ते ऐकत नाही. मग आम्ही काय करायचं, कोणच्याकडे जायचं? इथे कोण नाही नगरसेवक वगैरे असे येत नाही, त्याची दखल घेत.
मग तुमची काय मागणी आहे नेमकी?
भाई, तुम्ही रस्ता क्लीन करा ना सगळ्यांसाठी. एवढे वर्ष होते, तुम्ही काय काय करत नाही.
ते लवकर
मग आता येणाऱ्या नगरसेवकाकडून अपेक्षा?
त्यांनी करावं हे ट्रॅफिकची समस्या लवकरात लवकर सोडून जनतेला चांगला रस्ता वगैरे सुरक्षित द्यावा. ओके.
आता रोड आणि लाईटबद्दल तर आपण बोललोच आहोत, मात्र इथे मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी क्षेत्र आहे, कुठं पूर्ण विभागातही झोपडपट्टी आहे, तर त्याच्या रिडेव्हलपमेंट, कारण आता सध्या रिडेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात झपाट्याने होत आहे, तर तुम्ही देखील किती वर्ष झालं जवळपास इथे राहत असाल, त्यासाठी देखील तुम्ही प्रयत्न केले?
मैम देखा जाए तो मैं बॉर्न एंड ब्रॉटअप यहीं हूँ। मेरे पापा मेरे पैदा होने से पहले बोला रीडेवलपमेंट होगा, अभी तक हुआ नहीं है। मैं 22 का हो गया हूँ, मेरा बच्चा हो जाएगा, नेक्स्ट जनरेशन आ जाएगी, तो जनरेशन टू जनरेशन रीडेवलपमेंट का नाम नहीं है। हो रहा है, इतना स्लो हो रहा है कि उसको डिले किया जा रहा है जानबूझ के। कुछ कुछ लोग हैं जिनके फ़ायदे हैं उस चीज़ों को लेके, तो रीडेवलपमेंट को जानबूझ के डिले किया जा रहा है। तो मेरे पापा मुझे बोलते रहे रीडेवलपमेंट होगा, मैं पैदा हो गया, मेरा बच्चा आने वाला है, उनका बच्चा हो जाएगा, तो रीडेवलपमेंट का तो सवाल ही नहीं है मैम, रीडेवलपमेंट हो रहा ही नहीं है। और रीडेवलपमेंट के लिए जो पर्टिकुलर चीज़ें हैं जिसके लिए हमको हेल्प चाहिए रहता है, सोसा सर उन पर्टिकुलर चीज़ों को लेके हम हमारी हेल्प करते हैं। मतलब कोई पर्टिकुलर टॉपिक के लिए एफर्ट चाहिए रहता है तो कोई एफर्ट देने को सामने अपना फेस वैल्यू के लिए आता नहीं है, हमारे साथ वो आते हैं, चलते हैं। जो गटर की इशू है मैम, गटर भर जाता है 10-10 दिन 20-20 दिन पीछे, तो पूरा पानी जो ऊपर आता है रोड पर आता है, तो उसके लिए भी कोई नहीं आता है। The thing is that कि जब उनको बोला जाता है तो साथ में चलते हैं, BMC office, municipal office हमारे साथ कॉपरेट करते हैं। तो देखा जाए तो जितने भी मतलब है कॉपरेटर्स है, जाने के बाद भी समस्या का संविधान नहीं मिलता है मैम, सुविधा हाँ, तो वो एफर्ट डालते हैं एक्चुअली। तो वो क्या है कुछ न, मतलब उनके पास कोई मतलब लाइक उनके पास कोई ना पावर नहीं
पर अभी तक गवर्नमेंट की कोई स्कीम यहाँ पर आई नहीं है, ऐसा बोल रहा है, या प्राइवेट बिल्डर्स ही यहाँ पर डेवलपमेंट करने के लिए आते हैं और उनमें भी आपसी जो है मसले होते हैं, तो इसीलिए तुम्हारा होना।
मैम, जो तनाव मसले होते हैं इसलिए वो डिले हो जाता है मैम, वो डिले हो जाता है।
हाँ,
यही प्रॉब्लम आती है कि आपसी जो है वो ग्रुप में कुछ ना कुछ अनबन होती है तो उससे और डिले होता है, डिले टू डिले बहुत डिले हो गया मैम। और उनके पास सोसा सर के साथ पावर नहीं है, बट फिर भी वो इतना एफर्ट डालते हैं। तो हमारा कहना है कि हमारा जो तारदेव तुलसीवाड़ी है उनके साथ सपोर्ट रहेगा और उनके पास वो पावर आएगी तो रीडेवलपमेंट जो रेशियो है वो बहुत फास्ट कर सकते हैं as compare to old
पर आपको लगता है कि पर्सनल जो बिल्डर्स के अलावा गवर्नमेंट से अगर कोई स्कीम आती है तो वो ज़्यादा बेहतर रहेगी? या
आना तो चाहिए मैम, बट कैसा है ना मैम, गवर्नमेंट सेक्टर बहुत बड़ा है, इतनी छोटी छोटी पार्ट्स को देखना पॉसिबल नहीं है। तो ऐसे लोग ही जब कॉपरेट बनेंगे या मतलब उनको ऐसा चुना जाएगा, उनके हाथ में पावर रहेगी तो सच में देखता है कोई पर्टिकुलर एरिया को, तो ज़्यादा फास्ट रेशियो से काम होगा।
तर आपण पाहिलं की कशा प्रकारे इथल्या नागरी समस्या ज्या आहेत, इथले लोक जे आहेत ते वेगवेगळ्या समस्यांनी भेडसावलेले आहेत आणि त्यामुळे पाणी म्हणू नका किंवा रस्ते म्हणू नका, इथली लाईट म्हणू नका, अनेक समस्यांनी ते भेडसावलेत आणि त्यामुळे आता लवकरात लवकर एक योग्य उत्तम उमेदवार असावा, एक इकडे नेतृत्व करणारा एक योग्य नगरसेवक असावा जो या सगळ्या समस्यांना त्यांच्या समस्यांपासून दूर करेल, अशी देखील त्यांच्या या ठिकाणी अपेक्षा आहे. कॅमेरामॅन गायकवाडसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.